बातमी बुलढाण्यातून. बनावट शेतकरी उभे करून सरकारी मदत लाटली आहे. ऑगस्ट महिन्यापासून फरार आरोपीच्या मुसक्या त्यानंतर आवळल्या गेल्यात. ऑगस्ट महिन्यापासून हा संपूर्ण प्रकार सुरू होता. बनावट शेतकरी उभे करून सरकारी मदत लाटली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची सरकारी मदत घेतली गेली. जय महाराष्ट्रनं हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि जय महाराष्ट्राच्या बातमीमुळे या गुन्ह्याची नोंद झाली आहे. तर जळगाव जामोद तालुक्यात अतिवृष्टी, त्यामुळं शेती खरडून गेलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदत मिळवून देतो असं म्हणत ही फसवणूक करण्यात आली आहे. तर ऑगस्ट महिन्यापासून फरार आरोपीच्या मुसक्या आवळण्याचे प्रयत्न सुरू होते. अखेर या आरोपीला ताब्यात घेतले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची सरकारी मदत या आरोपीनं लाटली आहे. जय महाराष्ट्रानं ही बातमी समोर आणली होती आणि जय महाराष्ट्राच्या बातमीच्या दणक्यानंतर हे संपूर्ण प्रकरण हे उघडकीस आलंय. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
जळगाव जामोदमध्ये गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेती जमीन जी आहे, शेतजमीन जी आहे ती खरडून गेली होती. त्यामुळे कुठेतरी शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झाला होता आणि या शेतकऱ्यांना तातडीनं शासनाकडून मदत केली जाईल का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात होता. त्यानंतर शासनानं तातडीनं या संपूर्ण गंभीर प्रकरणाची दखल घेतली, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीची मदत देखील देऊ केली. मात्र जेव्हा ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे तेव्हा जळगाव जामोद तहसील कार्यालयामध्ये कार्यरत असलेला तलाठी अनंता माटे, दुसरा तलाठी उमेश बिल्लेवार आणि संगणक चालक महादेव पाटील यांच्या तिघांच्या संगनमतानं तब्बल कोट्यवधी रुपयांची जी आलेली अतिवृष्टीची मदत आहे ते ज्या लोकांच्या नावावर शेतीच नाही आहे असे बनावट शेतकरी उभे करून ही संपूर्ण मदत जी अतिवृष्टीची लाटण्यात आली होती. कुठेतरी हे प्रकरण दबणार अशी संपूर्ण परिस्थिती असताना जय महाराष्ट्रानं तहसील कार्यालय जळगाव जामोद इथे धडक दिली, तहसीलदारांना जाब विचारला आणि या संपूर्ण प्रकरणात ज्या पद्धतीनं कारवाई सुरू आहे थातूर मातूर कारवाई करून कुठंतरी या गुन्हेगारी प्रवृत्तीनं वागणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या तलाठ्यांवर कारवाई केली जाणार का असा एक प्रश्न उपस्थित प्रकरण गंभीर होतं आणि पोलिसात ही तक्रार दिली जाईल का हा देखील मोठा प्रश्न जो आहे Jai Maharashtra या माध्यमातून आपण उपस्थित केला होता. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.